चाळीसगाव जिल्हा जळगाव अठला गझलकार शिवाजी साळुंके यसनं अहिराणी गाणं मी दयाराम वाघ भडगाव जिल्हा जळगाव गाई राहिनो. गाणानं नाव शे गणपती बाप्पा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा भक्त जन तुना, गणपती बाप्पा भक्त जन तुना, करतस गुन्हा दिन रात, करतस गुन्हा दिन रात. भक्तेसले नाही धाकच कसाना, भक्तेसले नाही धाकच कसाना, शेत जमानाना बिघडेल. तुनी आरती मा सिनेमाना गाना, तुनी आरती मा सिनेमाना गाना, लाज शरमना बठ्ठा बोय. गणपती बाप्पा भक्त जन तुना, करतस गुन्हा दिन रात. टेजवर नारा चालस धिंगाणा, टेजवर नारा चालस धिंगाणा, उबडा उताना पडिसनी, उघडा उताना पडिसनी. शौकवजी भारी दारू ढोसलाना, शौकवजी भारी दारू ढोसलाना, पैसा वर्गणीना काढीसनी. गणपती बाप्पा भक्तजन तुना, गणपती बाप्पा भक्तजन तुना, करतस गुन्हा दिन रात. जठे तठे जथ्था पोरे पोरीसना, जठे तठे जथ्था पोरे पोरीसना, धाक पोलीसना नाही कोणले, धाक पोलीसना नाही कोणले. वजी हाल शेतस पोलीस दादाना, वजी हाल शेतस पोलीस दादाना, खावाना पेवाना नाही ठिकाणा. गणपती बाप्पा भक्तजन तुना, करतस गुन्हा दिन रात. सांग चोर साव कसा वय खाना, सांग चोर साव कसा वय खाना, समजा देडशाना सेत आठे, समदा देडशाना सेतस आठे. दाही दिन लोंग सैन कराना, दाही दिन लोंग सैन कराना. नारा आई काना मोरयाना, नारा आई काना मोरयाना. गणपती बाप्पा भक्तजन तुना, गणपती बाप्पा भक्तजन तुना, करतस गुना दिन रात. बटसस नाही टाया किरणना, बटसस नाही टाया किरणना. अभंग लिखाना गया जमाना, अभंग लिखाना गया जमाना. गणपती बाप्पा भक्तजन तुना, गणपती बाप्पा भक्तजन तुना, करतस गुन्हा दिन रात, करतस गुन्हा दिन रात, करतस गुन्हा दिन रात. धन्यवाद.